जिल्हा परिषद शाळांची अवस्था बिकट झाली. कुठे विद्यार्थी नाही तर कुठे शाळेवर शिक्षकच नाही, असे चित्र अनेक शाळांमध्ये पाहण्यास मिळते. अशाच प्रकारचे चित्र बुलढाणा जिल्ह्यातील ग्राम खळद या गावातील पाचवीपर्यंत असलेल्या शाळेवर केवळ एकच शिक्षक कार्यरत आहे. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आज शाळेला कुलूप ठोकलं. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील ग्राम खळद येथे गेल्या कित्येक वर्षांपासून एकच शिक्षक पहिली ते पाचवीपर्यंत वर्गांच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देत असल्याचं समोर आलं. एकच शिक्षक व वर्ग पाच अशी स्थिती असल्याने पालकांनी वारंवार याबाबत जिल्हा परिषदेकडे तक्रार केल्या आहेत. मात्र जिल्हा परिषदेकडून याबाबत कोणत्याही प्रकरणी दखल घेण्यात आली नाही. शाळेवर एकच शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षक मिळावा यासाठी केलेल्या तक्रारीचा काहीही फायदा झाला होत नसल्याने ग्रामस्थांनी अखेर आज शाळेत धडक देत शाळेलाच कुलूप ठोकलं. जोपर्यंत शाळेवर जास्त शिक्षक मिळत नाही तोपर्यंत कुलूप उघडले जाणार नसल्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली. अशी परिस्थिती संपूर्ण संग्रामपूर तालुक्यात आहे. त्यामुळे तालुक्यात शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाल्याचं दिसून येत आहे.